नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा शिवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे. तर आपण पाहिलं की फायनली आशू शिवाचा जीव वाचवतो. त्या गुंडांशी हाणामारी करून तो शिवाचा जीव वाचवतो. ते गुंड तिकडून पळून गेल्यानंतर आशू बोलतो, शिवा मला तुला काहीतरी सांगायचंय, एक महत्त्वाची गोष्ट सांगायची. तेव्हा शिवा बोलते, आशू ही वेळ नाहीये, अरे तिकडे तुझ्या लग्नाचा मुहूर्त टळत चाललाय, जा पटकन. तेव्हा आशू बोलतो, ॲक्च्युली हीच ती खरी वेळ आहे सगळं सांगायची. ॲक्च्युली इकडून बाहेर पडताना मला ही गोष्ट रिअलाईज झाली जेव्हा चंदनने दिव्याचं नाव घेतलं, सगळे डॉट जुळायला लागले. हे जे घटनाक्रम आहेत ना, जे घडून गेलेत, त्याचा क्रम मला लक्षात आला आणि मग मला सगळं कळून चुकलं, सगळं क्लिअर झालं. तेव्हा शिवा बोलते, आशू तू काय म्हणतोयस मला काहीच कळत नाहीये, तू प्लीज जरा क्लिअर सांग सगळं. तेव्हा आशू बोलतो, त्या दिवशी तुझा बड्डे होता आणि तुझ्या बड्डेला मी आलो होतो. खरं तर मी तुला प्रपोज करायला आलो होतो, पण तेवढ्यातच तिथे ही दिव्या आली. ती तिथे कशी आली, काय करायला आली आणि कुठून आली मला नाही माहिती, पण ती आली आणि तिनेच मला ती चिठ्ठी दिली. तेव्हा शिवा बोलते, पण त्या दिवशी स्टेफनीच्या घराचं काय, त्या पैशांचं काय? तेव्हा आशू बोलतो, अगं शिवा ते पैसे मी दिव्याकडे दिले होते स्टेफनीसाठी मदत म्हणून, तू विचारच कसा काय करू शकतेस, मी तुला भीक देईन. तेव्हा शिवा बोलते, पण दिव्याने तर मला असं सांगितलं की तू भीक दिलीयस. तेव्हा आशू बोलतो, एक्झॅक्टली हीच गोष्ट माझ्या लक्षात आली. या सगळ्यामध्ये एकच कॉमन फॅक्टर आहे, ती म्हणजे दिव्या. शिवा माझं खरंच चुकलं, मला माफ कर, असं म्हणतच तो चक्क शिवासमोर हात जोडतो. आणि आता माझ्या ही गोष्ट लक्षात येते, ते गुंड तू पाठवले नव्हतेस, ज्या लोकांना आपलं एकत्र येणं आवडत नाही ना त्या लोकांनी पाठवले होते. तेव्हा शिवा बोलते, पण तू तर लग्नाला तयार झाला होतास नेहाशी, त्याचं काय? तेव्हा आशू बोलतो, पण माझं लग्न कुठे झालंय आणि मला शिवा आता कळलंय, माझं फक्त तुझ्यावरच प्रेम आहे. खरं तर हे सगळं मला आधीपासूनच जाणवत होतं. संगीताचा कार्यक्रम होता ना, तेव्हा नेहामध्ये मला तू दिसत होतीस. खरं तर त्या नेहामध्ये मला तू दिसत होतीस म्हणून मी तिच्याबरोबर डान्स केला, नाहीतर कधीच केला नसता. आणि हळदीच्या कार्यक्रमामध्ये तो मांजा आला ना मोरपीस घेऊन, आणि जेव्हा त्याने माझ्या तोंडावरती तो मोरपीस फिरवला, मला पुन्हा तुझी आठवण झाली. खरं तर त्या सगळ्या फंक्शनमध्ये माझी खूप चिडचिड होत होती, पण का होतीये तेच कळत नव्हतं. पण आत्ता माझ्या लक्षात आलं, तू नव्हतीस ना म्हणून होत होती. आणि आता माझ्या एक गोष्ट लक्षात आली आहे, मला तू सांभाळू शकतेस. आपली ती जंगलातली मिठी मला अजून आठवते. खरं तर तिकडे हनीमूनला गेल्यावर तू मला प्रपोज केलं होतंस, पण मला उत्तर द्यायला जरा उशीरच झाला. पण आता मला कळून चुकलंय, तुझ्याशिवाय मी खूपच बोरिंग आणि नॉर्मल मुलगा आहे. तुझ्याशिवाय मी नाही जगू शकत. मला आयुष्यभर तुझ्याकडून छकुला म्हणून घ्यायला नक्कीच आवडेल, तुझ्यासोबत आयुष्य काढायला नक्कीच आवडेल. I love you Shiva, असं म्हणत असतो. शिवाला घट्ट असं मिठीत घेतो आणि ते पाहून चंदन जोर जोरात शिट्ट्या वाजवू लागतो आणि बोलतो, आशू बाबा बेस्ट, एकदम बेस्ट केलंस. तेव्हा आशू बोलतो, चंदन अरे हे सगळं तुम्हा दोघांना माहिती होतं, मग तू मला का नाही सांगितलंस? तेव्हा चंदन बोलतो, आशू यार दिव्या हिची मोठी बहीण आहे आणि शिवाने मला शपथ घातली होती की काही सांगायचं नाही म्हणून, आणि म्हणूनच मी तुला नाही सांगितलं. आशूला तर त्या दिव्याचा इतका राग आलेला असतो, तो बोलतो, नाही आता त्या दिव्याला मी सोडणार नाही, तिला पोलिसात देईन.
तेव्हा शिवा बोलते, प्लीज आशू, असं काही करू नकोस, शेवटी ती माझी थोरली बहीण आहे, तिचं पुढे काय करायचं हे मी बघून घेईन. आशू बोलतो, बघून घेईन म्हणजे? अगं तिच्यामुळे माझं आयुष्य बरबाद झालं असतं, तुला सुद्धा किती त्रास झाला आणि तू काय म्हणतेस बघून घेईन. तेव्हा चंदन बोलतो, आशू तिच्या वतीने मी तुझी माफी मागतो. तेव्हा शिवा बोलते, आशू आज आपण जे काही एकत्र आलोय ना ते फक्त चंदनमुळे, आणि आपण चंदनसाठी इतकं तर करू शकतो, दिव्याला माफ करू शकतो. तेव्हा आशू बोलतो, बरं ठीक आहे, मी दिव्याला माफ करायला तयार आहे, पण फक्त एकाच अटीवर, तिने ज्या काही चुका केल्यात ना त्या चुकांचा तिला पश्चाताप झाला पाहिजे. तेव्हा चंदन बोलतो, आशू त्याची काळजी तू करू नकोस, ही जबाबदारी माझी. आशू बोलतो, ठीक आहे. आणि शिवा चल. शिवा बोलते, कुठे? आशू बोलतो, चल तर. असं म्हणतच दोघेही आता गाडीवरती बसतात आणि भर मंडपात येतात. आणि त्या दोघांना एकाच गाडीवरती बसलेला बघून सगळ्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. बाई आजीला मात्र प्रचंड आनंद झालेला असतो. ते पाहून सीताई बोलते, आशू आणि आहो तुम्ही बघताय ना, आशू आपला शिवा बरोबर आहे. तुम्हाला खूप विश्वास होता ना शिवा असलं काही करणार नाही, मग आशू शिवाबरोबर काय करतोय? मी तुम्हा सगळ्यांना ओरडून ओरडून सांगत होते या सगळ्यामध्ये शिवाचाच हात आहे, पण माझ्यावर कोणीच विश्वास ठेवला नाही. आता बघा, स्वतःच्या डोळ्यांनी बघा. तेव्हा आशू शिवाचा हात पकडतो आणि तिला सीताईच्या समोर घेऊन येतो. सीताई पाहते तर काय, आशूच्या डोक्याला मार लागलेला असतो. ते पाहून ती जाम घाबरते आणि बोलते, आशू अरे तुझ्या डोक्याला हे सगळं काय लागलंय? या मुलीने तुला त्रास दिला का? तुला मारलं का? अरे तुझ्या डोक्याला हे सगळं कसं लागलं, कशामुळे लागलं, सांग पटकन मला. आणि आजचा भाग इथे संपतो. तर पुढील एक तारखेच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, सीताई म्हणत असते, आशू प्लीज सांग, मी तुला काहीतरी विचारतेय, हा सगळा काय प्रकार आहे? तेव्हा आशू बोलतो, एक मिनिट. असं म्हणत असतो त्याच्या खोलीत जातो, डिवोर्स पेपर बाहेर घेऊन येतो. भाऊ बोलतात, आशू अरे हे काय? तेव्हा आशू बोलतो, डिवोर्स पेपर. तेव्हा सीताई बोलते, अच्छा म्हणजे सगळ्यात देखत तू तुमचा डिवोर्स अनाऊन्स करणार आहेस का आणि मगच नेहाशी लग्न करणार आहेस का? अरे वा, ही तर खूप चांगली आयडिया आहे. अरे ही आयडिया तर मला सुद्धा सुचली नाही. पण आशू मात्र शिवाचा हात पकडतो आणि तिला स्टेजवरती घेऊन जातो. सीताई बोलते, आशू अरे हे सगळं काय करतोयस? पण आशू मात्र ते डिवोर्सचे पेपर त्या अग्नीत भस्म करतो, जाळून टाकतो आणि शिवाच्या गळ्यामध्ये हार घालतो. शिवा सुद्धा त्याच्या गळ्यामध्ये हार घालते. दोघेही अग्नीच्या भोवतीने सात फेरे घेतात. आशू आता सगळ्यांच्या समोर शिवाच्या भांगेत कुंकू भरतो. सात फेरे घेत असताना आशू बोलतो, शिवा आता मी तुझा हा धरलेला हात कधी सोडणार नाही, तुझा शब्द मोडणार नाही आणि तुझी साथ कधी सोडणार नाही. हा आशूचा वादा आहे. आणि हे सगळं बघून तर शिवा तिचे घरचे सगळेच भारावून जातात. सगळ्यांना खूप छान वाटतं. पण सीताई आणि कीर्ती या दोघींचं तर डोकंच फिरलेलं असतं. सीताईला चक्करच येऊ लागते, पण दिव्या मात्र तिकडून गायब झालेली असते. लग्न झाल्यावर आशू मात्र दिव्याचा कांड सगळ्यांना सांगणार आहे, घडलेला सगळा प्रकार सांगणार आहे. तेव्हा आता सगळे मिळून या दिव्याला काय शिक्षा करतील? सध्या ही दिव्या तिथे नसते, पण सापडल्यानंतर वंदी आणि बाई आजी तिची काय हालत करतील, आशू तिची काय हालत करेल, सगळी मिळून तिला कसे चेचतील हे बघणं रंजक ठरणार आहे.